नमस्कार मित्रांनो, भागातलं मैदान आणि परत एकदा आपल्या सातारा एक्सप्रेस बलमानं प्रथम क्रमांक पटकवलाय. अं, दादा, जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटत असते की बलमानं प्रथम क्रमांक करावा, बलमा कधीच मान तुमची खाली घाल जा म्हणजे अं, जाऊनच देत नाही.
नाही देत जाऊन. ज्या ज्या मैदानाला आम्हाला वाटतं आज बलमाने एक करावं, त्या त्या मैदानाला पहिले एक नंबर करतोच.
अं, आजचं नियोजन मला वाटतं पहिल्यांदाच ही जोडी पाहिली आणि प्रथमच नियोजन झालेलं.
हो, पहिल्यांदाच.
काय अं, जाणवलं काय या जोडीचं?
नाही जाणवलं काही, एक मापाची बैल आहेत, एक जीवानं पडली आहेत आणि अतिशय चांगली बैल पळाली दोन्ही पण.
हा
आणि एक नंबर करून दाखवला त्यांनी बैलांनी आज. आणि महत्वाचे आज बाय बलमाला सांभाळणारे दोन खंदे प्लेअर आल्यामुळे आज बैलांना त्यांना एक नंबर करून दिला.
बर, ना नाव सांगा त्यांचं.
शंकर दादा आणि केदार, आमचा केदार भाऊ आणि शंकर बरेच दिवस मैदानावर आले नव्हते, त्यामुळं आम्हाला थोडंसं नाराज व्हायचो आम्ही. पण ते दोघं आज आले आणि बैलांना त्यांना एक नंबर करून दाखवला.
कशा पद्धतीने हातभार कसा असतो त्यांच्या? तर कारण तुम्ही म्हणाला खंदे खंदे खिलाडी, खंदे खिलाडी म्हटलं तर महत्वाचं खेळाडू.
महत्वाचे म्हणजे बैल चोवीस तास सांभाळणारे तेच दोघं.
हा
आम्ही फक्त आड्या दिवशी बैलावर असतो, पण चोवीस तास त्याला गोट्यावर ह्याच्यावर सांभाळणारे जे जो जर कोण असेल तर तो केदारदादा आणि शंकर.
आणि एक प्रकारे बलमाच्या चेहऱ्यावरती जेव्हा पाहिलं एक नंबर केल्यानंतर रुबाब एक वेगळा दिसतो. काय सांगाल? म्हणजे कारण अं, बरेच वर्ष धावणीला आहे बलमा, तुम्ही अं, तिची श- जे एनर्जी आहे वगैरे, पॉझिटिव्ह एनर्जी वगैरे ती अं, कशा पद्धतीने असते, ते काय वेगळं पण जाणवतं?
हो, नाही काय नाही, बैल आज फ्रेशच होता, त्यामुळे आज चांगलाच बैल पळाला.
बर,
आणि बैल आता थोडासा जसं वय होईल तसं शहाणा होत चाललाय. पहिला जसा मारायचा वगैरे धावायचा अंगावर, तसा आता जरा शांत कमी झालाय.
वजीर वजीरचा आशीर्वाद कायम अं, बलमावरती आहे.
वजीरचा आशीर्वाद कायम बैलावर आहे, त्यामुळं बैल इथून पुढे चांगलाच पळणार, त्यात काय वादच नाही.
एक प्रकारे अं, प्रतीक्षा किती दिवसाची होती या गुलालाची? कारण अं, डोळ्यातून आनंद अश्रू आलेले मागाशी आणि अं, एक प्रकारे पाहिजे होता एक नंबर ह्यो.
जवळजवळ एक दोन दोन महिने बैलाला एक नंबर झालाच नव्हता. मध्यंतरीच्या काळात फाय फायनलला राहत होता बैल, लगातार पाच मैदान राहिलो, दोन नंबरच झाले. एक नंबरची लय दिवसाची अपेक्षा होती, आज बैलानं पूर्ण केली आणि भागातल्या मैदानात एक नंबरची अपेक्षा पूर्ण केली, त्यामुळे आज सर्व ग्रुप आमचा आनंदी आहे.
अं, प्रथमच जोडी पाहिली ही. अं, अं, कसं काय म्हणजे सकाळी ज्यावेळेस बैल भरून आलेला गटाला ज्या पद्धतीने गाडी पाहिली, कशा पद्धतीने वाटलं होतं का त्यावेळेस कसं होईल काय?
नाही, गाडी ज्या वेळेला काल पायरा झाल्यानंतर आम्हाला रात्री पायरा सांगितल्यानंतर आम्ही म्हणलं गाडी उद्या राहणार आपली, तर राहणार का तर राहणार गाडी. आणि ज्या पद्धतीनं गटाला पडली त्यानंतर बराचसा कॉन्फिडन्स आलेला की आज गाडी एक करू शकते आणि त्या बैलानं करून दाखवला आज एक.
आणि एक प्रकारे अं, भुईंजकरांनी मैदान कशा रीतीने भरवलं, मला वाटतंय छकडा पण अं, देण्यात आलेला आहे एक नंबरला.
आता बक्षीस समारंभ तिकडे चालेल सीट तिथे जाईल बक्षीस.
हा, मैदान कशा रीतीने झाले?
मैदान अतिशय सुंदर आणि चांगल्या पारदर्शक केलं, त्याबद्दल काय वादच नाही नियोजनाबद्दल.
हा,
वरून आले ते
बलमासाठी खास हार मुंबईवरून मुलं घेऊन आलेले आहेत. दादा नमस्कार, काय सांगाल बलमाचं किती मोठे फॅन आहात तुम्ही?
आम- आमच्या गावचाच बैल आहे, सातारचा बैल आहे.
हा
आम्ही मुंबईमध्ये ऑनलाईन सर्व्हिस बघत असतो, त्यामुळे एवढं काय नाही, पण आज प्रथमच त्याला पळताना पाहायची संधी मिळाली.
बर,
काल पायरा समजला, आज आम्हाला माहिती होतं की आज शंभर टक्के बलमा एक नंबर करणार आहे.
हा
आम्ही सकाळीच येताना गटाला पळायच्या आधी हार घेऊन आलेलो, मालकांकडे दिला, म्हणलं आम्ही देवाला जाऊन येतोय, बलमा एक नंबर करेल, आणि ते करून दाखवलं.
हा
आणि शेवटी ते आम्ही मांढरदेवी काळूबाईला गेलेलो,
कोणत्या देवाला गेलता?
बर.
आम्ही बघतोय त्यांचे, आणि त्यानं ते करून दाखवलं, तिनं पण ऐकलं, त्यानं ते करून दाखवलं.
बर बर.
शेवटी ते सातारचं काळीजच आहे.
मांढरची आई पावली का?
पावली पावली, शंभर टक्के पावली.
आणि एक प्रकारे मनामध्ये होतं तुमच्या, ज्यावेळेस हार खरेदी केला त्यावेळेस वाटलं होतं का की बाबा एक नंबर केल्यावर हार आपल्या बलमाच्या गळ्यात असेल आणि काय आनंद आहे तो, वेगळाच आनंद आहे एक.
हा, आनंद म्हणजे आता बोलताय ना एवढा आनंद आहे, त्यानं ते करून दाखवलंय, बस मग का समाधान झालं,
हा
समाधान झालं.
विषय
समाधान झालं.
भविष्यामध्ये दिसेल का मला ही जोडी पाहताना?
निश्चितच दिसेल.
शंभर टक्के.
हो, शंभर टक्के हे जोडी परत तुम्हाला पळताना दिसेल.
आज गाडी कोणी चालवली?
आज आप्पा ड्रायव्हर कारुंडेचे अतिशय सुंदर चांगली गाडी चालवली त्यांनी.
कशी काय गाडी चालवली दादा? आयोजकांनी मैदान कसं घेतलं आणि रान कसं होतं पळायला आजचं?
मैदान एक नंबर झाले आजचं. रान थोडंसं कमी होतं पण अतिशय सुंदर रान होतं. मारे रेवट्याचं रान होतं पण चांगले अतिशय सुंदर रान होतं.
आगामी आगामी नियोजन काय असेल माझं?
लवकरच एक दोन तीन दिवसात बैल पळेल.
कुठल्या मैदानात तरी अंदाज?
आता ते अक्षय शेटकडे सगळं माहिती असते.
अक्षय शेट.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो भुईंजच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय सासवडकरांचा बादल आणि सोबत पाहिला सातारा एक्सप्रेस बलमा.
बलमा.
पहिलवान नमस्कार, काय सांगाल कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आणि दोन्ही एकाच मापाची बैल आज पाहिली?
नमस्कार. हो, नियोजन चांगलं झालं होतं.
बर.
गाडी पण चांगली पळाली, ड्रायव्हरने बी गाडी चांगली आणली.
आणि एक प्रकारे आता मैदान पाहताय चर्चेत आहे कायम, बऱ्याचशा अडचणी झाल्या मध्यंतरीच्या काळामध्ये, काय काय म्हणजे कसा होता पिरियड?
हो हो. पिरियड मध्यंतरी काळात भरपूर जरा आहे की अडचणी झाल्या, सामोरं गेलो आम्ही, पण त्याला पण त्याने आता ते सगळं भरून काढलं.
संपूर्ण टीम आहे, काय सांगाल त्यांचं यश आहे आज आणि एक विजयानंतरचा जल्लोष जो अंगावर गुलाल पडला तो वेगळाच होता.
वेगळ्याच आता टीमचं बी सहकार्य भरपूर आणि त्यांचा आशीर्वाद आहे, आमच्या संग्रामचा बी आशीर्वाद आहे ना मोठ्या बैलाचा.
बरोबर.
सर्व कुटुंब परत फॅन्स आहे भरपूर, त्यामुळे काय अडचण नाही.
एक प्रकारे गटाला ज्या पद्धतीनं गाडी पळाली फायनलला जबरदस्त स्पीड लागलं आणि आप्पा होते, काय सांगाल आप्पांबद्दल, काय सांगाल?
हो, आपण तर काय विषयच नाही, सांगायच लागत नाही ना काय गाडी कशी आणा काय, ह्यो बादल असला की त्यांना काय सांगायची गरज नाही.
हा आप्पा, ज्यावेळेस आटीतटीची लढत असते अनुभव महत्वाचा असतो.
अनुभव भरपूर महत्वाचा आहे.
हा
अनुभव म्हणजे आता कसं बैल बी पळतोय, बैलाचा अनुभव आहे म्हणून तर गाडी थोडीशी आटातटीत असल्यावर बैला कुठल्या प्रकारे बैलाला पळतोय ते मग प्रकार करावा लागतो ना बैलाला त्या बी मग.
बरोबर. आज मला वाटते प्रेक्षकांनी पण चांगली साथ दिली आणि किती जणांचे कॉल येऊन गेलेले की बाबा ही जोडी पळवावी, आणि यापूर्वी झालेलं होतं का नियोजन?
हा पण
कॉल भरपूर येतात कॉल. नियोजन आता का आपलं दोन दिवसापूर्वी नियोजन झाले.
ही गाडी पहिल्यांदाच आहे.
हा, पहिल्यांदाच पाहिली ही जोडी.
पहिल्यांदाच पळावले. हो, पहिल्यांदाच पळावले.
अं, बरेच बैलांसोबत बादल पाहिलाय, वेगळे पण किंवा काय काय जाणवलं या गाडीचं, काय जाणवलं?
ही गाडी चांगली एक टाक गाडी शेडाला एक माथ्याने गाडी पळली ना, त्याच्यामुळे गाडी चांगली पळली.
हा, संपूर्ण टीम आहे, त्यांचे जे प्रेम आहे बादलवरती, त्यांच्या प्रेमापोटी काय सांगाल?
हो हो,
म्हणजे
त्यांचं तर प्रेम भरपूर आहे ना सगळ्या आमच्या पोरांचं. सगळे पोरं कायमच असतात सगळे संघ त्याच्या.
दादा, सासवडवरून तुम्ही येत नाही म्हटलं तर एक ऐंशी ते शंभर किलोमीटर आहे, कशा पद्धतीने नियोजन असते, मैदानाचं नियोजन कसं असते?
हो, नियोजन आमचं आदल्या दिवशीच असतं सगळं, निघायचं कधी काय सगळं ड्रायव्हरचं सगळं चर्चा करूनच नियोजन सगळं, पायऱ्याचं असेल किंवा काय सगळं नियोजन ड्रायव्हरचं विचारूनच होतं.
कारण हा बर, बलमाबद्दल काय सांगाल? बलमा कशा रीतीने पाहिलं?
बलमा बी चांगलाच पळाला ना.
हा,
हा, बलमा बी चांगलाच पळतो एक नंबर मध्ये.
आणि एक वेगळा आनंद आहे चेहऱ्यावरती. आणि आता इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे काय?
हो, पुढचं नियोजन आता हे करतात आमचे काय संतोष पाहुणे, मावस भाऊ आहे, आप्पा आप्पा करतात हे दोघं, विकास तिघाचं नियोजन करतात ते.
बर बर,
नियोजन असतं समजा म्हणजे मग समजा पोरांना समजायला विचारून समजायच्या ठरवूनच असतं नियोजन असं काही.
हो, हा हा
संतोष दादा आहेत आपल्या समोर.
हा.
दादा, कशा पद्धतीने नियोजन असते सर्वच?
नियोजन म्हणजे बैल फ्रेश असेल त्या टायमिंगलाच आम्ही नियोजन करतो आणि कमीत कमी बारा तेरा दिवसाचा बैलाला गॅप गॅपवरच पळवतो आम्ही.
बादलची वैशिष्ट्य काय सांगाल, काय जाणवतं म्हणजे पळ, कारण एकटक बैल पळतो म्हणजे त्याच्यात जर डोक्यात आलं आज एक नंबर करायचं तर तो करणारच.
बैल म्हणजे पब्लिकचं बी ताडाचे
काय तर बैलाला बैल कुठला काय
हा,
आणि बैलाला पब्लिकचं बी ताडाचे आणि बैल बैलाला बैल पुरला की एकच नंबर. बैलाला खालचा ओटी पण जास्त आहे आणि जसा जसा वर जाईल अजून निकालाला हावरा बैल आणि बैलाला बैल पुरला की काय विषयच नाही.
हम्म, प्रथमच नियोजन झालं, आज चेहऱ्यावरती समाधान आहे, हास्य म्हणण्यापेक्षा समाधान म्हणावं लागेल.
नाही, आता आम्हाला दोन तीन मैदानामध्ये म्हणजे आम्ही गुलालातच कंटिन्यू बैला, पण हे दोन नंबर मध्ये तीन मैदान केले, दोन दोनच नंबर झाले.
मोठ्या मा
तर मोठ्या मैदानात आम्ही काय झाला गट सेमी फायनल एक गेल्या मैदानात दीड तासातच बैलांनी केलं, त्याच्यामुळे दोन नंबर झाला तिथं. आमची इच्छा होती की आज एक नंबर करायचं, ते आप्पांचा वाढदिवसानिमित्त बैलांनी दोन दिवस अगोदर आप्पांना गिफ्ट दिलं.
हो, आता माझा आज अठरा तारखेला वाढदिवस आहे पण आज दिली बैलाला ऍडव्हान्स
म्हणजे एक प्रकारे ऍडव्हान्स काय मागितलेलं का त्याला आज?
नाही, आता त्यानं दिलीच, ते चांगल्या प्रकारे दिली.
हा,
त्याला ते समजलं असेल आला आज आपल्या माणसाला काहीतरी आहे, काहीतरी आनंद आहे.
आप्पांनी आल्या आल्या सकाळी सांगितलं होतं की एक नंबर करायचा.
<laughs> हा, आज
आणि आप्पा एवढा जल्लोष नसतो तुमचा फायनल नंतर. आज मी स्वतः होतो तिथं, एक वेगळाच म्हणजे फायनल नंतर एवढा नाचत होता, काय विषयच नाही त्याला.
नाही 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 का तुझ्या ना असतं तेच वाज वाज बरं वाटलं ना, आज बर्थडे निमित्त आपल्याला गिफ्ट दिली त्यानं, त्याच्यामुळे आज आनंद वाटला त्याच्याबद्दल बी.
मित्रांनो, अनुभवी जॉकी आहेत आणि बरेच वर्षाचा अनुभव आहे. किती वर्षाचा अनुभव आहे?
आणि आहे तरी दहा पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्षाचा. तर मित्रांनो, हा होता आपल्या समवेत सासवडकरांचा बादल, भुईंज मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी.